ला बापरे.
उडाला ना अंगावर.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा वाजू दे.
थांबा थांबा, असेच थांबा, हळूहळू जा मागे.
कोण आहे?
हे फोन आतमध्ये घे, फोन आतमध्ये. आकाश, ठीक आहे.
हा, कळलं तुम्ही?
नमस्कार सगळ्या उपस्थित मराठीवरती सोमवार ते रविवार रोज संध्याकाळी 7:30 वाजता लागणारी मालिका आणि या मालिकेत आता लग्न समारंभ साजरा होणार आहे. आजपासनं हळद आणि लग्नाच्या इतर विधींची सुरुवात होईल आणि 6 तारखेपासून, 6 नोव्हेंबरपासून तुम्हाला लग्नाचा विधी संपूर्ण बघता येतील. अर्थातच माझी धाकटी लाडकी बहीण अधिरा, तिचं त्याच्यावरती प्रेम आहे, रोहन, ह्या दोघांचं लग्न हे प्रामुख्याने घडणार होतं आणि त्या दोघांचं लग्न व्हावं म्हणून नाईलाज असतं रोहनची मोठी बहीण स्वानंदी आणि अधिराचा मोठा भाऊ समर या दोघांनाही एकमेकांशी लग्न करावं लागतं. पहिल्यांदाच बीच वेडिंग होत आहे गोव्याला, त्यामुळे लग्नही वेगळ्या प्रकारचं आहे, नाट्यही वेगळ्या प्रकारचं आहे आणि हा संपूर्ण आठवडा जवळजवळ 12 तारखेपर्यंत हे लग्न साजरं होईल. या लग्नात तुम्हाला सगळ्यांना, या दोघांनाही आणि आम्हालाही आशीर्वाद द्यायला तिथे यायचं आहे. गणरायाच्या चरणी आम्ही पत्रिका अर्पण केली की त्यांनी कुठलंही विघ्न न आणता हे लग्न पार पडावं. गणरायाचे मला असं वाटतं की आशीर्वाद आहेतच सरपोतदार आणि राजवाडे कुटुंबियांवरती. तर तुम्ही आवर्जून यायचं आहे. पहिलं बीच वेडिंग आजपासून सुरू होणारा जवळजवळ 8 ते 10 दिवसांचा हा लग्न सोहळा, 6 तारखेपासून, 6 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष सुरू होणारा लग्नाचा सोहळा, या सगळ्या गोष्टी अनुभवायला, बघायला आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला तुम्हाला सगळ्यांना नक्की यायचं आहे. आणि आहेर नको, पण जेवून नक्की जा.
नमस्कार. आज आम्ही इथे पत्रिका ठेवली आणि I am really very happy, कारण मी ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस फायनली समरदादामुळे आणि स्वानंदीताईमुळे हा आलेला आहे माझ्या आयुष्यात. आणि एक गुड न्यूज नाही तर दोन गुड न्यूज तुमच्यासमोर, म्हणजे आनंदाच्या बातम्या, म्हणजे आमचं लग्न होणार आहे.
दोन्ही कपल्सचा आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला, कारण आम्हाला लग्न म्हणजे आजपासून सुरू होत आहे, खूप एक्साइटमेंट आहे आणि I am sure तुम्हाला सुद्धा खूप मजा येणार आहे.
नमस्कार सगळ्यांना. जसं सगळ्यांनी सांगितलंय, बीच वेडिंग ही थीम खूप अमेझिंग आहे. तुम्हाला बघायला खूप छान वाटेल. अर्थातच रोहन अधिराचं लग्न होत आहे आणि रोहन खूप खुश आहे कारण त्याच्या नंदुताईचं लग्न होत आहे ह्यासाठी. सो ओव्हरऑल हा एक्सपिरियन्स तुमच्या सगळ्यांसाठीच नवीन असणार आहे, कारण की पहिल्यांदाच मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण बीच वेडिंग ही कन्सेप्ट आणली आहे. सो नक्कीच तुम्ही बघा आणि तुम्हाला खूप छान वाटेल याची गॅरंटी आम्ही देतो.
Thank you, तुम्ही सगळे इतक्या संख्येने आत्ता उपस्थित झाला आणि आम्ही आज आमच्या पत्रिका देवासमोर ठेवण्यासाठी गणपती बाप्पासमोर पत्रिका ठेवायला आलो आहे दोन्ही जोडपी, आणि हे विटनेस करायला तुम्ही सगळेजण आमच्याबरोबर आहात याचा खूप आनंद होतोय. vin doghatli hi tutena ही मालिका तुम्ही पाहताय, त्याच्यावर इतकं प्रेम करताय आणि त्या निमित्ताने पुन्हा एकदा तुम्हाला भेटायची संधी मिळाली आहे याचाही आनंद होतोय. आणि ज्या क्षणाची वाट पाहत होतात तुम्ही सिरियल सुरू झाल्यापासून, तो क्षण आता अगदी येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे त्याचे साक्षीदार व्हा. 7:30 वाजता एपिसोड नक्की बघा, एकही एपिसोड मिस करू नका, कारण खरंच खूप सुंदर पद्धतीने गोव्यामध्ये ह्या लग्नाचे सगळे सगळे सिक्वेन्सेस यांचं चित्रीकरण झालेलं आहे. आम्हाला करताना खूप मजा आली. आमच्या प्रोड्युसर्सनी, चॅनलनी ह्यामध्ये खूप मेहनत घेतली आहे आणि I am sure तुम्हाला घरी बसून तुमच्या घरातलं एक छान लग्न बघायला मिळत आहे असा फील येणार आहे. त्यामुळे या, आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमच्या आनंदात सहभागी व्हा. Thank you so much.
तिला तिला हिला दे, आपल्या पौर्णिमाला दे, पौर्णिमाला दे, तिला नको.
चला, काय चालू आहे, हे चालू आहे.